मार.
बस. अरे अरे, ओरडला ओरडला ओरडला.
अरे चेंदा बनवला शी. गौरांश गंधू इकडं उरला. चला, आंघोळी झाले मस्त, होत नाही नाही तर राक्षस मारूया. आता ना काहीतरी गोड खायचं, थोडीशी साखर खाते मी.
पैसे म्हणून एक नोट दिले, मस्करी मस्करी, पण ठेवून टाकतो खरं खरं.
तुम्हाला काय वाटलं, परत देणार मी?
अरे पण मी परत घेणारच नाही. तू किती पण मला मार मार मारलंस तरी.
खाल्लं का काय गोड?
हा हा, गोड फक्त घेतले तुझी. आता कडू खायला बाहेर पाटला पाला खायला हे काय थांब, थांब, एक मिनिट थांब.
आलं बघा, आलं बघा, या पोराला झोपच नाही.
इकडे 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 बघ,
तर आत्ता वाजले 1:30 आणि जवळजवळ 1:15 1 वाजता माझं ते करंजा बनवून झाल्या. किती झाल्या असतील मोजल्या मी, 30-35 तरी झाल्या असतील. त्या मी बनवल्या 12 वाजता काहीतरी बसलेली, तर 1 वाजला, 1 तास लागला मला एकटीला. कारण आई आवाज निघते.
प्रचोदयात्. ओम नमः शिवाय, ओम गणपते नमः.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
पाय पडायचा.
सुखी राहा, चांगली बुद्धी येऊ दे. बघू नवीन कपडे. गौरांशला नवीन टी शर्ट घातले है ना सोना?
पाहिजे ना.
चला, आंघोळी झाले मस्त, होत नाही नाही तर राक्षस मारूया. आता ना काहीतरी गोड खायचं, थोडीशी साखर खाते मी. तुम्ही आणणार आहात काय कडुलिंबाचा पाला? हो हो, कॉटसूट. पहिला मिठाई खायचो आम्ही, म्हणजे मिठाई असायची घरात.
पैसे म्हणून एक नोट दिले, मस्करी मस्करी, पण ठेवून टाकतो खरं खरं.
तुम्हाला काय वाटलं, परत देणार मी?
अरे पण मी परत घेणारच नाही. तू किती पण मला मार मार मारलंस तरी.
खाल्लं का काय गोड?
हा हा, गोड फक्त घेतले तुझी. आता कडू खायला बाहेर पाटला पाला खायला हे काय थांब, थांब, एक मिनिट थांब.
आलं बघा, आलं बघा, या पोराला झोपच नाही.
इकडे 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 बघ, कडूची पण फक्त घेतली म्हणजे आता टेन्शन. गोड कडू दोन्ही झालं माझं. मेरी जान. काय देवा, ये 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 ये.
या पोराला झोपच नाही, झोपच नाही.
काय झोप बघ.
त्याने तर मला रात्रभर झोपून दिली नाही. सारखा उठायचा, सारखा लोलायचा आणि काय माहिती काय.
आज माझ्या दिवाळीचे कपडे कसे आहेत? तुम्ही खरं कसं सांगा? Is you you honest.
पहिल्या अंगोलीचे गौरांचे कपडे घातले. आई आमची यांना हे कपडे घातले की बोलायची गौरांचे कपडे घालून आले.
त्या दिवशी गेलो तर गौरवचे कपडे घालत होते जावई बोलते.
हा, दोघांचे एकसारखे असते ना.
ही फोटो का काढले तो? चला, आंघोळी झाले माझी, आता मी पूजा करते.
म्हणाले फुलांच्या ह्याच्यात हार बनवले बोलावायला.
चला.
तू काय बोलला, काय बोलला आता?
आपली बॉम्ब घेतो.
मी काय, मी काय?
मी टीचर बोलल्या मला.
तू काय बोलला आता? आम्ही काय, मी काय सुरक्षित दिवाळी नाही करत बोलते. मी वेणी बनवायची आहे मग.
टीचर बोलले ना मेसनी मेसनी बोलले ना टीचर, सुरक्षित दिवाळी करा.
हं. हो. हं?
आणि नंतर मी त्यांचं पण नाही ऐकलं.
हो, त्यांचं पण नाही ऐकलं.
लगेच
हे चांगलं आहे का? त्यांचं पण नाही ऐकलं.
ऐकलं रे.
ऐकायचं असतं टीचरचं. बघा आता जस्ट हॅलो हॅलो बोल.
ते बोलले तर ना मी ना लढीच फोडायला गेला. आणि मम्मा, मी ना त्यांचं ऐकलं नाही आणि ना मी ना मोठीला
अभिषेक करून झालेला आहे माझा देवांचा. पहिली अंघोळ.
बस झालं, आता बस.
मार.
अरे अरे अरे, ओरडला ओरडला ओरडला, बस झाला.
अरे चेंदा बनवला शी. गौरांश गंधू इकडं उडला बघ.
फोडलं. मम्मा, फोडलं बघ.
हा.
उलटी बघितलं.
बघितलं.
खतरनाक. खतरनाक मारतो मी.
गुरु विष्णू.
मंगलमूर्ती मोरया उनी की जय. ओम भूर्भुवः स्वः दूरे देव सदी योना प्रचोदयात्. ओम स्वादति दूरे
आवाज निघतोय.
प्रचोदयात्. ओम नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम गणपते नमः. पाय पडायचा.
सुखी राहा, चांगली बुद्धी एवढे. बघू नवीन कपडे. गौरांशला नवीन टी शर्ट घातले है ना ना.
पाय दे ना.
थांब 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 थांब.
Very good, very good. पप्पाच्या पडला ना सकाळी.
पाय झालं. आता काय?
आता काय नाही नाश्ता. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि आज आहे नरक चतुर्थी आणि अभ्यंग स्नान. तर तुम्हाला नरक चतुर्थी आणि अभ्यंग स्नानाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सगळं ए बबडा बघ, सगळं काढलं बघ.
तर गौरांनी सुद्धा नवीन कपडे घातलेत आणि माझ्या नित्यांशने पण नवीन कपडे घातले.
मग माझे बाबू लागलं बाबूला.
थांब, आला बघ कसं. तू तर येतोच ना, ते लागतोच त्याला.
अरे असं आलं ना पटकन म्हणजे.
बोबडाने पण नवीन नवीन कपडे घातलेत आज. तर आज हे गेले तर कुठला तो देव काय बोलतात त्याला, समुद्रातून काढतात ना, मला आता आठवत नाही.
मा मा आंघोळी. नारळ देव काय?
सॉरी, पण आता मला लक्षात येत नाही. कुठल्या दिवाळी गावात निघतो ना देव समुद्रातून, मला आता सॉरी हा लक्षात नाही येत. पण त्या देवाला <laughs> नाही रे, काहीतरी बोलतात.
मला माहिती आहे, सागर देव. सागर
तर मग त्या देवाला काढायला म्हणजे जातात ते. तर मग अशीच गेलेत, आता डायरेक्ट संध्याकाळीच येणार. किती वाजता येतात ते माहिती नाही. आता करंज्या पण करायच्या आहेत आज.
देव कसा असतो तो?
आता याला झोपवते.
देव कसा असतो तो?
ते दगडाचं असते, म्हणजे दगडावर असते कोरलेलं ते नाही का आपले तर देव आहेत तसे असतात. हो हो हो, गुड मॉर्निंग, हॅपी दिवाळी बोलिये.
Good morning, happy Diwali. मा आंघोळी.
तर आम्ही चिराड वगैरे फोडून झालेले आहेत, पण ना पहिल्यासारखी मज्जाच नाही किंवा पहिल्यासारखं हेच नाही की दिवाळी आहे दिवाळी आहे किंवा पहिलं काय म्हणतात त्याला, पहिली आंघोळ आहे पहिली आंघोळ आहे. पहिला ना पहिला एकदम वेगळीच मजा असायची आणि लवकर उठायचो आणि तेव्हा थंडी असायची, एवढं आठवते मला. पण आता पहिल्यासारखी बिलकुल मजा नाही.
मला तर मजा
थोडंसं मिठाई खाल्ली आणि मिठाई नाही काय खाल्लं, साखर खाल्ली आणि कडुलिंबाचा पाला खायचा असतं.
मला ते कडुलिंबाचा पाला.
कुठून आणून देऊ आता तुला?
ते बघतंय बघ कसं म्हणाले मुलाचा कालवण.
कुठून आणून देऊ?
आई, बाबाला सांग कडुलिंबाचा पाला.
कोण बाबाला सांग कुठं जावल्यात तर मस्त झाड आहे कडुलिंबाचं.
अरे ती फिट होते ना म्हणून.
आईने खाल्लं असेल आता पण. कशी फिट होते, खाली कर तिला, मोठी आणले.
टी शर्ट वाट लावलेस ती बघ. माझं हे डोंगर बघून दे. डोंगरे बाबांजवळ जातेस काय?
हा, बाबांजवळ आता झोपायचं आहे त्याला.
ए डोंगर, बाबांकडे जात.
नुसतं तर झोपवते, औषध पाजते आणि
मम्मा
चला ये, चला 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 चला.
लवर दुसरी वर गेली आंघोळी.
अवतार कसा होत चाललाय त्या उकडं होऊन होऊन डांबर ये माझ्या
बाळाची बाळाची
मम्मा.
जानू.
चला चला, तर आता मी घेतलेल्या आहेत करंज्या बनवायला आणि पहिल्याच्या होत्या त्या आमच्या संपलेल्या आहेत. तर बाबांनी सांगितलं की अजून बनवा अर्धा किलोच्या, तर मीच घेतल्या. आई एका साईडला जेवण बनवत होत्या, माझं काम झालेलं.
म्हणून मग मी घेतल्या, सुरुवात केली. आणि ते साच्यावालं मला काही येत नाही किंवा मी करत नाही साच्याने. आमच्या घरी मी अशीच करायची डायरेक्ट ते फिरकी जातीला तिच्याने फिरवून तशा करायची पटापट पटापट अशा 10-12 करायची प्लेटमध्ये आणि मग डायरेक्ट तळायला न्यायची. अशा करून मी मला वाटते जवळपास 30-35 तरी झाले असतील. मी एकटीने करून घेतल्या, पीठ मळून घेतलेला आणि सारण तर काय आईने कालच बनवून घेतलेलं, त्याच्यामुळं मग पटापट पटापट केले. आम्ही दोघी बसणार होतो पण आई जेवण बनवून नव्हतं झालं त्यांचं, मग मीच बनवून घेतल्या फटाफट पटापट. जाऊ दे बोललो, थांबले तर राहिलं तर राहिलंच, म्हणून मग पटापट बनवून घेतल्या. कारण मग जेवायचं पण होतं आणि नित्यांशसुद्धा झोपलेला आणि नित्यांश झोपला म्हणजे मला पटापट करायला भेटेल, म्हणजे त्याला कसं उठला तर घ्या, हे करा ते करा, त्याचं टेन्शन नाही. त्याच्यामुळं मी घेतल्या पटापट. आणि सकाळी झोपवलं ना की तो बऱ्यापैकी झोपतो, म्हणून मग मीच करून घेतल्या पटापट करंज्या. तर आत्ता वाजले 1:30 आणि जवळजवळ 1:15 1 वाजता माझं ते करंज्या बनवून झाल्या. किती झाल्या असतील मोजल्या मी, 30-35 तरी झाल्या असतील. त्यामुळे बनवल्या 12 वाजता काहीतरी बसलेली, तर 1 वाजला, 1 तास लागला मला एकटीला, कारण आई जेवण बनवत होत्या. आणि मग मी 10-12 बनवायची आणि मग तळायची, 10-12 बनवायची तळायची. आणि जरासं राहिलेलं पीठ त्याच्या मग पुऱ्या बनवल्या, तर बाकीचं राहिलेलं ठेवून दिलं. एवढी कंबर दुखायला लागली आणि जेवले नाही काय नाही, एवढी भूक लागली ना, आता चक्कर यायला लागले. आता याला झोपवते, हसतोय, आणि मग जेवून घेते. त्याला सुद्धा जेवायला द्यायचं आहे गौरांशला. असं चाललेलं आहे. मुक्ताने बनवणार करंजा. मी एकदा लागले ना फटाफट करून जाते, मला काही एवढं टाईम लागत नाही, पण हालत खराब होते. चला आता जेवायचं आहे, लय बेकार भूक लागले, लय बेकार. 7 वाजले आज, तरी चपात्यांची तयारी नाही माझी, म्हणजे पीठ मला बनवायचे आहेत. काय काय केलं, याची आंघोळ केली, याला नवीन कपडे घातले, परत मी तयारी केली, तो झोपला आणि जरा झाडू मारला, दिवाबत्ती केली, दिवे लावले सगळीकडं. आणि आता थोडेसे फटाके दिले त्याला.
आता मी लावतोय.
थांब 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 थांब, नको थांब कर.
आता लावू.
चला आता गौरांश पेटवते, बघू शकता आमची दिवाळी. चला, अरे अरे केवढा लांब पळाला बघ. अरे बाबा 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 बाबा, लई भीती वाटते बाबा याची. गौरांशला नवीन टी शर्ट आणले बाबांनी.
चटर पटर काहीतरी खायचा मजा आहे.
हा
रोज काहीतरी चटर पटर.
रोज काहीतरी चटरपटर. आणि ये बघ चटरपटर कसं करते. मग कसं करणार, कसं करणार बघा.
कसं करणार बबडू? लाड कर मला बबडू, लाड कर. नित्यांश, ए नित्यांश, नित्यांशला ना मी हे लावलं ना, उठणा लावला आणि ते असं थोडं पकडून वगैरे बसवायचं, ते करायचं होतं मला त्याचं. पण ते काही करायला भेटलं नाही. आणि त्याला उठणं लावलं ना दुसरीकडं नाही, पण इथं कपाळाला त्याला थोड्या अशा बारीक बारीक फोड्या आल्यात. काय माहिती त्याच्या आहेत का गरमीच्या आहेत. आता गरमीसुद्धा त्याला तर भयंकर गरमी होते, डोक्याला तर खूप बेकार गरमी होते. हे ना रे बाबडा, मस्तपैकी झोपलेला, आता उठला. आता मी सुद्धा जेवणात चपात्या झाल्या माझ्या बनवून आणि मंचुरियन आणलेत, तर मग आता मंचुरियन सोबत चपाती खाणार आहे. भूक लागली आता दुपारची, काहीतरी मुगाची भाजी आणि भेंडा आहे. काय करते रे बाबडे? आणि हे तर काहीतरी 9-9:30 वाजता येतील असं सांगितलंय. फोन करते तर उचलत नाही. चला गौरांशला पण तेच आता चपाती देते, म्हणजे जेवण होईल. 7:45 वाजले, आमचं लवकरच असतं जेवण, त्याच्यामुळं. आणि उद्या लक्ष्मीपूजन आहे, तेच जरा ना हे होतं लक्ष्मीपूजनचं की आज आहे की उद्या आहे, म्हणजे 20 तारखेला आहे का 21 तारखेला आहे असं. तर 21 तारखेला लक्ष्मीपूजन आहे, तर आम्ही सुद्धा संध्याकाळी करणार आहोत. हे बोललेले की म्हणजे उद्या, मी बोलले की आजच आहे, आजच आहे, आज कोणीच केली नाही. आणि यूट्यूबला सुद्धा बघितलं, भटजी लोकंसुद्धा सांगत होते की 21 तारखेलाच आहे, तर 21 तारखेला आम्ही करणार आहोत. शोंडरी याला आम्ही मस्त कुर्ता घालू. ऐन बबिया, ऐन बबिया, ऐन बबिया. चलो. आणि मी मगाशी ना ब्लाऊज शिवून घेतला आणि एवढ्याला माझ्या ब्लाऊज कधीच होऊन म्हणजे दुसरा स्टार्ट केला असतं मी. अजून 2 ब्लाऊज शिवायचे आहेत माझी. आईंचे तर काही शिवायला भेटतच नाही, माझं मलाच टाईम भेटत नाही. फक्त आईंचं तेवढं 1-2 साड्या फॉल करून देते, ते पण नाही करायला भेटत. मग आई बाहेरच जातात, म्हणजे बाहेरूनच करून घेतात. त्याच्या मी त्यांना बोलले की माझ्याकडं ब्लाऊज नको पण फॉल तरी बसवायला द्या, कारण फॉलचेच आता 70-80 रुपये घेतात, मग ते तेवढे तरी वाचवायचे. ब्लाऊज पण मी शिवू शकते, पण टाईमच भेटत नाही आता, त्याच्यामुळं माझीच मी कशी तरी शिवते. आता फॉल पण हाताने 2 फॉल बसवायच्यात खालच्या, मग वरती शिलाई मारणार मी असं आहे. आईंची तेवढी करून दिली. आता मी ब्लाऊज दाखवेन. मी थोडा फुगावाला शिवलाय. आईंनी जी सफेद साडी मला दिलेली ना त्याच्यावरचा ब्लाऊज मी आत्ता शिवलाय, तर आत्ता झालाय, म्हणजे अजून नाड्या बसवायच्या बाकी आहेत त्याला. बघूया अजून कसं काय. अजून कट केला एक, तो जसा टाईम मिळेल तसा शिवते मी. जसं टाईम मला दुपारीच भेटतं, बाकी मला टाईम भेटतच नाही. त्याच्यामुळं आता कपडे झालेत, कपडे पण सुकायला लावायचे. जेवते पहिला आणि मग कपडे सुकायला लावते आणि मग बाकीचं ब्लॉग शेअर करते. तर बघू शकता इथं मस्तपैकी लाइटिंग रस्त्याला केले.
अजून पुढं दिसेल. रात्रीची छान दिसते लाइटिंग अशी सगळीकडं. दोघंच आम्ही निघालोत पोरांना घरी सोडून. <laughs> नेव्हीवाल्यांनी लावलंय लाइटिंग मस्तपैकी.